शिवसेनेच्या रायगड जिल्हाध्यक्ष आणि ठाणे जिल्हा एकता मंचाच्या जिल्हाध्यक्षा सौ. जैबुनिसा हमीद शेख यांनी मुंबईतील मंत्रालयात जाऊन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सौ. फराहत ताई देशमुख यांची भेट घेतली. या भेटीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाल्याचे सांगण्यात आले. पत्रकार परिषदेतील कौतुक. भेटीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सौ. जैबुनिसा शेख यांनी फराहत देशमुख यांचे तोंड भरून कौतुक केले. त्यांनी देशमुख यांना मुस्लिम समाजाचे उगवते नेतृत्व म्हटले आणि त्यांच्यासोबतची भेट हे एक मोठे भाग्य असल्याचे सांगितले. राजकीय विश्लेषण आणि शक्यता. ही भेट केवळ एक साधी सदिच्छा भेट नव्हती, तर यामागे काहीतरी मोठे राजकीय समीकरण असू शकते, अशी शंका पत्रकार म्हणून व्यक्त करण्यात आली आहे. पदाची शक्यता. सौ. जैबुनिसा शेख या अल्पसंख्याक महामंडळात एखाद्या उच्च पदावर विराजमान होण्याची तयारी करत आहेत का, अशी अटकळ बांधली जात आहे. गेम चेंजर नेतृत्व. जैबुनिसा शेख या रायगड जिल्ह्यातील मुस्लिम समाजात एक डॅशिंग फायर ब्रँड आणि गेम चेंजर नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. त्यांचा शांत स्वभाव आणि मोठ्या पदांवर काम करण्याचा अनुभव पाहता एवढ्या मोठ्या नेत्याची भेट घेणे हे सूचक मानले जात आहे. "कुछ तो गडबड है" या वाक्यातून या भेटीमागे काहीतरी विशेष कारण असावे, असे सूचित केले आहे. भेटीचे महत्त्व. फराहत देशमुख आणि जैबुनिसा शेख या दोघीही आपापल्या क्षेत्रात मुस्लिम समाजातील मोठ्या आणि प्रभावशाली महिला नेत्या आहेत. त्यामुळे या दोन शक्तिशाली महिला नेत्यांची भेट राज्याच्या, विशेषतः अल्पसंख्याक समाजाच्या राजकारणात महत्त्वाची मानली जात आहे.